अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विज्ञानयात्री जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि कार्याविषयी थोडक्यात माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. आज भारतीयांच्या वैज्ञानिक प्रगतीचं जगात कौतुक होत आहे. यासाठी विद्यार्थी ते वैज्ञानिक अशी फळी निर्माण करणाऱ्यापैकी एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ म्हणजे रँगलर जयंत विष्णू नारळीकर. त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख फार मोठा आहे. त्यांचा जन्म कोल्हापुराचा. वडील रँगलर अर्थात गणितज्ञ आणि आई संस्कृत पंडिता. बुद्धिमत्तेचा वारसाच लाभला होता. वडील बनारस विद्यापीठात नोकरीस असल्याने जयंत यांचे पदवीपर्यंत शिक्षण हिंदी भाषेत बनारसला झाले. ते पुढे उच्च शिक्षणासाठी केम्ब्रिजला गेले. तेथे 4 वर्षाची पदवी होती, पण शिष्यवृत्ती मंजुरी होती ती फक्त 3च वर्षाची. मग त्यांनी परवानगी घेत 3च वर्षाची पदवी प्राप्त केली. तिथंही ते सर्वप्रथम आले. त्यांनी जगविख्यात खगोलशास्त्रज्ञ सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत कॉन्फॉर्मल गुरुत्वाकर्षण सिद्धांत विकसित केला. त्याची ओळख हॉयल नारळीकर सिद्धांत आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचे निधन. नारळीकरांचा जन्म कोल्हापूर येथे 19 जुलै 1938 रोजी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणितज्ञ वाराणसी येथील बनारसी हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. त्यांची आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. जयंत नारळीकरांचे शालेय शिक्षण वाराणसी येथे झालं. इसवी सन 1957 साली त्यांनी विज्ञानात पदवी प्राप्त केली. BSc परीक्षेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते ब्रिटनमधील केम्ब्रिज येथे गेले. तेथे त्यांना BA, MA व PhDच्या पदव्या मिळाल्या. शिवाय रँगलर ही पदवी मिळाली. खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार व इतर अनेक बक्षिसे मिळाली. 1966मध्ये त्यांचा विवाह मंगला सदाशिव राजवाडे गणितज्ञ यांच्याशी झाला. त्यांना 3 मुली आहेत, गीता, गिरिजा व लीलावती. 1972 साली ते भारतात परतले. त्यांनी मुंबई येथील टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागात प्रमुख पद म्हणून स्वीकारलं. 1988 साली त्यांनी पुणे येथील आयुक्ता संस्थेचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांची The Lighter Side of Gravity तसेच Seven Wonder of the Cosmos ही पुस्तके जगभर गाजली. मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये विज्ञानकथा आणि कादंबऱ्या प्रकार लोकप्रिय केला. मराठीत अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ अवकाशात सफरीला, टाईम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, याला जीवन ऐसे नाव इत्यादी पुस्तके लोकप्रिय आहेत.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणारे हे शास्त्रज्ञ. त्यांचं लिखाण भाषेत हा मोठा खजिना आहे. मराठी माणसासाठी भूषण होतेच. त्यांना जगभरातील अनेक पुस्तकांनी गौरवले गेले. भारतानेही पद्मभूषण पुरस्काराने गौरव केला. भारताचा नावलौकिक जगभरात पोहोचवणारे हे मराठी भाषिक शास्त्रज्ञ. त्यांनी निर्माण केलेली विज्ञान यात्रा वारीसारखी पुढे चालणार. त्यांच्या तीनही कन्या पण शास्त्रज्ञ असून नारळीकर घराण्याच्या विज्ञानात प्रगतीचा वारसा पुढे नेत आहेत. त्यांचा जन्मदिवस 19 जुलै हा राष्ट्रीय विज्ञानकथा दिन म्हणून संपन्न होत आहे. देशात प्रत्येक पिढीत वैज्ञानिक निर्माण होत आहेत. देशाची प्रगतीची किमया घोडदौड व्हावी यासाठी जगभर कार्य करणाऱ्या महान खगोलशास्त्रज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली. खगोलशास्त्रज्ञांना DBC लाईव्हकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.